आमच्याकडे जिल्हा रुग्णालयात एक 45 वर्षाचा एक इसम केज तालुक्यातला एप्रिल महिन्यामध्ये ॲडमिट झाला आहे. ज्यावेळेस त्यांचं ॲडमिशन झालं त्यावेळेस त्यांचं ऑक्सिजनचं सॅच्युरेशन फक्त 33% एवढं होतं आणि त्यांना खूप कोमॉर्बिडिटीज होत्या, म्हणजे खूप लठ्ठपणा होता, डायबिटीस होता त्यांना. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना आम्ही अथक परिश्रम करून एक 4 महिन्याचा कालावधी त्याच्यामध्ये लोटला आणि काल त्या रुग्णाला आम्ही डिस्चार्ज दिला. या दरम्यानच्या काळामध्ये जवळपास एक 76 दिवस या रुग्णाला बायपॅप मशीन लावलेली होती आणि त्यांना जवळपास एक 45 ते 50 लिटर ऑक्सिजन प्रति मिनिट आम्ही देत होतो. आणि आम्हाला सांगण्यास फार आनंद होतो की या जिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टरांनी, स्टाफ नर्सेसनी आणि सगळ्यांनीच जे अथक परिश्रम घेतले आणि त्याचं हे फलित आहे. आणि याचं सगळं श्रेय आमच्या इथे काम करणारे फिजिशियन असतील, त्यामध्ये डॉक्टर धूत आहेत, डॉक्टर रेश्मा मुरकुटे आहेत, डॉक्टर घुगे आहेत, डॉक्टर आंधळकर, या लोकांनी जे परिश्रम घेतले आणि त्या परिश्रमाचं हे फलित आम्हाला भेटलं. एक 4 महिन्यानंतर तब्बल हा रुग्ण, ज्यांना की सगळ्या कोमॉर्बिडिटीज होत्या, त्या चांगले होऊन ते काल घरी गेले.